नमस्कार. जेष्ठ नागरिक प्रमाणपत्र म्हणजे Senior Citizen Certificate काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, ऑफलाईन अर्ज कुठे करायचं, ऑनलाईन अर्ज कुठे करायचं, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागतात जेष्ठ नागरिक प्रमाणपत्र काढण्यासाठी? तर या प्रमाणपत्रासाठी पात्र कोण असेल? ज्या व्यक्तीचं 60 वर्ष किंवा त्याहून अधिक व एज झालं असेल, वय झालं असेल, तो व्यक्ती या दाखल्यासाठी पात्र असतो. तर हा दाखला का काढायचा आणि कशासाठी काढायचा हे सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर बघा, काही योजनेसाठी 65 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला जेष्ठ नागरिक प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडावं लागतं, योजनेचं तुम्हाला जर बेनिफिट घ्यायचं असेल तर. आता भारतीय नागरिक म्हणून सुद्धा घ्यावं लागतं आणि रहिवासी संबंधित राज्यात जिल्ह्यात राहत आवश्यकता आहे, तात्पुरतं किंवा कायमसाठी तुम्ही काढू शकता. तर लागणारे कोणकोणते कागदपत्रे आहे? तर बघा, वयाचा पुरावा कोणतेही एक, या डॉक्युमेंटपैकी मी जे डॉक्युमेंट तुम्हाला बोलणार आहे त्या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. तर पहिला डॉक्युमेंट आहे जन्म दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट. हे नसेल तर शाळा सोडलं दाखला, हे नसेल तर पासपोर्ट फोटो आणि हे नसेल तर पॅन कार्ड, हे नसेल तर आधार कार्ड कधी कधी पुरेसे मानलं जात नाही. तर बघा, आपल्याकडे जेवढे डॉक्युमेंट आहे या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. दुसरा डॉक्युमेंट कोणतं जोडायचं आहे तुम्हाला? आधार कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यापैकी 3 डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. आणि तिसरा पत्त्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. वीज बिल असेल किंवा लाईट बिल असेल किंवा बँक पासबुक असेल किंवा घर भाडे करारनामा असेल किंवा राशन कार्ड असेल, या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. चौथा आहे आपले पासपोर्ट फोटो आपल्याला त्या ठिकाणी लावायचा अर्जावरती आणि सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वतः लिहिलेले अर्जाचे पत्र म्हणजे घोषणापत्र, घोषणापत्र याला सेल्फ डिक्लेरेशन म्हणतात. सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला या अर्जासोबत जोडावं लागेल. तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसते हे सर्व जे डॉक्युमेंट दाखवतो मी तुम्हाला, जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र सुद्धा दाखवतोय आणि आपल्याला घोषणापत्र त्या ठिकाणी जोडावं लागणार आहे. आता हे सर्व ॲप्लिकेशन आपल्याला ऑफलाईन कुठे सबमिट करायचे, ऑनलाईन कुठे सबमिट करायचे, ऑनलाईनसाठी आपल्याला कोणत्या पोर्टलवरती जाऊन अप्लाय करायचं, ती लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज घर बसल्यास आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा अप्लाय करू शकता किंवा आपल्याला ऑफलाईन अप्लाय करायचं असेल तर कुठे जाऊन अप्लाय करायचं आहे. तर बघा, ऑफलाईन पद्धत आहे. पहिला मुद्दा आहे आपल्या स्थानिक तहसील कार्यालय किंवा नगर परिषद कार्यालयात, ग्रामपंचायत कार्यालयात किंवा वार्ड ऑफिसात आपल्याला जायचं आहे. दुसरं आहे तिथे जेष्ठ नागरिक प्रमाणपत्रासाठी अर्ज मिळतो, अर्ज सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि अर्ज भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित अधिकाऱ्याकडे सादर करायचं आहे तुम्हाला. आणि चौथा आहे अधिकारी कागदपत्रे तपासून प्रमाणपत्र तुम्हाला किती दिवसात मिळून जाणार आहेत, 7 ते 10 दिवसात तुमचं त्या ठिकाणी हा सर्टिफिकेट तयार होऊन जाणार आहे. तर जेष्ठ नागरिक साठी आपल्याला हे प्रमाणपत्र काढताना आपल्याला वेबसाईटवरती सुद्धा आपण अप्लाय करू शकतो. वेबसाईटवरती मित्रांनो खूप जास्त दिवस लागते, त्याच्यामुळे आपण ऑफलाईनच अर्ज करायचे. ऑफलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला 6 ते 7 दिवसात तुम्हाला ते सर्टिफिकेट दिले जातं. तर आणि प्रमाणपत्र मिळवण्यास लागणारा कालावधी सुद्धा तुम्हाला मी सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. या ठिकाणी बघा, आज सर्व तुम्हाला कागदपत्र सहित त्या ठिकाणी दाखवतोय. आणि जेष्ठ नागरिक प्रमाणपत्राचे उपयोग काय आहेत, तर बघा, जेष्ठ नागरिक जे आपण सर्टिफिकेट काढतो त्याचा उपयोग कुठे कुठे असेल, तर बघा, रेल्वे आणि बस, रेल्वे बस सर्व सवलतसाठी सुद्धा तुम्हाला ते सर्टिफिकेट लागेल. शासकीय योजनेमध्ये प्राधान्य सवलत सुद्धा तुम्हाला शासकीय योजनेमध्ये सुद्धा तुम्हाला सवलत दिली जाते. वैद्यकीय सवलतीसाठी सुद्धा तुम्ही ते सर्टिफिकेट वापरू शकता. कर सवलतसाठी टॅक्स म्हणजे टॅक्स बेनिफिटसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि पाचवा आहे सरकारी कागदपत्रामध्ये वृद्ध दाखला म्हणून सुद्धा तुम्ही सबमिट करू शकता. तर हे शासनाचे वेगवेगळे योजना असेल त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी सवलत देण्यात येईल, हा सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर, नाहीतर तुम्हाला हे सर्व योजनेमध्ये तुम्हाला बेनिफिट मिळणार नाही. तर हे तुम्ही ज्येष्ठ नागरिकसाठी हे जेष्ठ नागरिक प्रमाणपत्र हे तुम्ही काढून घ्यायचं आहे, कारण या पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे. अर्ज ऑफलाईन सुद्धा करू शकतो, ऑनलाईन सुद्धा करू शकतो. आणि कोणत्या वेबसाईटवरती ऑनलाईन करायचं असेल घरी बसल्यास तर तुम्ही ते सुद्धा मी सर्व सविस्तर माहिती दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण जेष्ठ नागरिक सर्टिफिकेट हे काढण्याचं गरजेचं आहे. कारण कुठेही बसमध्ये, रेल्वेमध्ये कुठेही गेलो तर आपल्याला सवलतसाठी हे सर्टिफिकेट मागितलं जातं. तर हे सर्टिफिकेट आपण त्या ठिकाणी दाखवून आपण आपल्याला ते सवलत दिली जाते. धन्यवाद.